महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय हर्षवर्धन दादा सपकाळ यांच्या अध्यक्षतेखाली काँग्रेसच्या राज्य निवडणूक मंडळाची महत्त्वपूर्ण बैठक आज मुंबईतील टिळक भवन, दादर येथे पार पडली. सदरील बैठकीस मराठवाडा प्रभारी माजी मंत्री आमदार श्री अमित भैया देशमुख, गोवा प्रभारी माननीय माणिकराव ठाकरे साहेब, माननीय सतीश पाटील साहेब, माननीय आमदार धीरजजी देशमुख यांची उपस्थिती होती. या बैठकीत लातूर जिल्हा प्रभारी म्हणून बाळासाहेब देशमुख यांचीही विशेष उपस्थिती होती. खासदार डॉक्टर शिवाजीरावजी काळगे, अशोक पाटील निलंगेकर, जिल्हाध्यक्ष अभय सोळंके, शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव, जितेंद्र देहाडे, श्रावण रोपनवाड, अलकाताई राठोड, कल्याणराव पाटील, समत पटेल साहब, डॉक्टर दिनेश नवघरे, प्रवीण सूर्यवंशी, धनराज राठोड, पद्माकर उगिले आदी उपस्थित होते. या बैठकीनंतर उमेदवार निवडीसंदर्भात चर्चा करण्यात आली.